हॅलो नमस्कार सासूबाई सुनमय मध्ये तुमचं स्वागत मी तुम्हाला असा एक पारंपरिक असा एक पदार्थ करून मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक म्हणजे नवीन पिढीला तो माहितीच नाही आहे कुणाच्या घरात जर आईवडील जास्त वयस्कर असली पन्नास साठ सत्तर सत्तर वर्षापर्यंतची तर त्यांना माहिती आहे नवीन पिढीला माहितीच नाही तर तो, ना ना तो, तो पदार्थ कसा करायचा ते मी दाखवणार आहे तुम्हाला तर त्यासाठी हे साहित्य लागते एक वाटी तांदूळ एक वाटी गहू अर्धी वाटी डाळ हरभऱ्याची ही पावाटी उर्धाची डाळ घेतलेली आहे हा ओला नारळ एक अख्खाने तर दोन असं तरी पण चालते या मेथ्या पाहिजे साहित्याला मेथीशी हा पदार्थ होतच नाही मेथ्या पाहिजेतच तर ही सुंठ वेलची हा पिस्ता बदाम आणि काजू मग आणि तेल मीठ हे लागतं आहेस तर ते आता करायचं आहे तर ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे कसा करायचं तर एक पाणी घेतलेलं आहे एक लिटर त्यामध्ये आता हा गूळ चिरून घेतलेला आहे ते आता घालायचं आहे गुळामध्ये पण घाण असती काढून घ्यायचं आहे ते आता गुळ असा विरगळून घ्यायचा आहे आणि पाणी पण गरम करून घ्यायचं आहे हे पाणी तर आता हे पाणी गरम करायला ठेवणार आहे तर आता गॅस चालू केलेलं आहे आता त्यामध्ये तांदूळ टाकायचं आहे तांदूळ भाजून घ्यायचं आहे ह्या आमच्या आमच्याकडे मिळतो ना म्हणताय तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा आणि एवढा छान असा होतोय आत्ताच्या लोकांना माहितीच नाही जर तुम्ही खाल्ला असला लहान होती त्यावेळेला तर त्यांनाच माहिती आहे आमची आई सुद्धा करते आणि खास करून हा पदार्थ पावसाळ्याला बनवल्या आता तांदूळ भाजलेले आता तांदूळ काढून घ्यायचा आहे आता गहू पण भाजून घ्यायचा आहे आता गहू पण भाजलेला आता काढून घ्यायचा आहे डाळ पण भाजून घ्यायचं आहे हरभऱ्याची भाजून सगळं वाटले की असा खमंग असा छान लागतोय तू मेथून डाळ पूर्वी लोक पाहुण्यांना जर भेटायला जायचं असेल तर रात्रीचा मेथुंडा घालून ठेवायचा आणि सकाळी गावाला घेऊन जायचा मेथुंडा तुम्ही जास्त काय खायला भेटायचं नाही त्यामुळे मी पिंड्याची भेट असायची आता डाळ भाजलेली काय काढून घ्यायची आहे काढून आहे आता मेथे आहे मेथ्या घातले की मेथ्या अशा खमंग भाजले की सर छान वास येतोय त्याचा आता मेथे पण काढून घ्यायचं आता हे मिक्सरला असं बरड वाटून घ्यायचं आहे सर्व ते मिक्सरला याची जाडसर अशी बरड करायची आहे म्हणजे रव्यासारखी सुजीरवा असतोय ना तसा करायचा आहे तर आता मिक्सर करून घ्यायचा आहे सर्व बारीक याचा ता तांदूळ वाटून घेतलेला आहे हे बघा तुम्ही असं कसं अशी भरड केलेली आहे भुरून बारीक पण करायचं नाही आहेत आणि मोठं पण करायचं नाही अशी भरड करायची आहे हा गव्हाचा भरड आहे गहू भरडून घेतलेले आहेत असं मिक्सरला म्हणजे कसं बारीक मोठं होत आहे ते जास्त असलं की गिरणीवरनं रवा पाडून आणायला चालतोय तो असं तर भरडून घ्यायचं आहे आता डाळ पण तशीच भरडून घ्यायची आहे डाळी घेतलेली आहेत आता सुट वेलची पावडर आणि मेथी हे अशा बारीक करून घेतलेले हे पण आता त्यामध्येच टाकायचं आहे खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे खोबरं पण असं बारीक करून घेतलेलं आहे जेवढं तुम्ही खोबरं जास्त घालाल तेवढंच चांगला असं लागतो छान लागतोय असा आता खोबरं पण बारीक करून घेतले आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला जेवढा खायचा तेवढा करायचा पण ह्या प्रमाणात करायचं म्हणजे असं छान होते आता ह्यामध्ये खोबरं पण घालायचं आहे थोडं वरती टाकायला ठेवणार आहे मी आता ह्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आहे कारण गाळून टाकायचं आहे गुळामध्ये कचरा असते भरपूर आणि हा काळा गूळ भेटलाय चांगला गुळ हा भेटला, भेटला नाही आहे आता मिक्स करायचा आहे असं हा काळा गुळ आहे पिवळा गुळ असला की असा छान होतोय गुळामध्ये घाण किती आहे बघा ही ही माती आहे खडा इथे बघा म्हणून असं गाळून घ्यायचं कधी पण हे आता सर्व असं मिक्स केले आता ह्याच्यावर असं हे पाणी आलं पाहिजे हे गुळाचं आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे गोडाच्याला मीठ हे पाहिजेच चवीनुसार टाकायचं आहे मीठ हळद टाकायची आहे छोटा चमचा आहे दोन चमचे टाकलेले म्हणजे एकच चमचा आहे तुम्हाला ह्याला दोन तास असं झाकून ठेवायचं आहे भिजायसाठी हे आता भिजलं पाहिजे चांगले हे मोठं मोठं आपण जे केलं आहे रवा हा हा मोठा रवा ते सगळा भिजला पाहिजे त्यामुळे ह्याला आता दोन तास झाकून ठेवायचं आहे झाकण ठेवून आता दोन तास आहे भिजायला खाटलेलं आहे बघू शकता तुम्ही असं छान असं भिजलेलं आहे चांगलं भिजलेलं आहे आता हे शिजायला ठेवायचं आहे जेवढं भांडे लागते शिजायला तेवढं घ्यायचं आहे तर हे मी घेतलेलं आहे तर त्यामध्ये तेल टाकायचं आहे म्हणजे अंदाजाने टाकलं तरी चालेल थोडं तेल असं म्हणजे जास्तच लागते आणि असा छान असा केक सारखा होतोय म्हणतो हे तोंडा आता गॅस मोठा करायचा आहे तेल गरम झालेला आहे मिश्रण करून ठेवलेलं आहे हे आता त्या तेलामध्ये टाकायचं आहे पाणी गॅस मोठा करायचा ढवळायचा आता भिजलेला आहे ते आणि गार झालेला आहे त्यामुळे आता गॅस मोठा करायचा आहे गॅस मोठा करून ढवळून आहे जोपर्यंत उकळीत नाही तोपर्यंत ढवळतच राहायचा आहे मग खाली चिकटून बसते मग ते एका जागेला बसते म्हणते थोडस आता घट झालेला खाली चिकटू बसते जळते खाली म्हणून सारखं ढवळायचं चांगलं घट्ट झालं की मग गॅस करून ठेवायचं मेतोंडा खायला छान लागतोय पण एवढा खट्टाठोपायला करायचा माझ्या आई तर सारखी करते आम्ही जर गेलो तर आणि आकर म्हटलं तर आमची आई करते माझी एक चुर्ती पण होती ती पण सारखा मेतोंडा करायची आणि आम्हाला डबा भरून डबा भरून द्यायची आता घट्ट झालेलं आहे मिश्रण जोपर्यंत असं पळी फिरत नाही तोपर्यंत असं फिरवायचंच नाही तर मग ते खाली लागते जास्त वाटत होतं पण आता बघा तेल जास्त लागतच आता गॅस बारीक करायचा आहे आणि आता झाकण ठेवायचं आहे आता ह्याला कसं गावाकडं चुली चुलीचा इंगोळ असतो इंगोळ म्हणजे चुलीचं कोळस लाकडाचं असतं ते ते, ते।, ते चार। चार वर ह्याच्यावर ठेवायचं असते झाकण लावायचं आणि ते कोळसं ठेवायचं खालवायचं नाही याला आता आता बारीक गॅसवरच ठेवायचं पण आता ह्याच्या खाली आता तवा ठेवायचा कारण का आता ही खाली चिकटतंय आता ह्याच्यावर खोबरं आहे ह्याच्यावर तर कोळशाचं निखार ठेवलं तर वरणं पण असा फुलून येतोय आणि खालनं पण असा फुलून येतोय छान असा पुढे ड्रायफ्रूट टाकायचं आहे आणि तव्यावर ठेवायचं आहे तरी पण एक चाळीस मिनटं ठेवायला पाहिजे असं गॅस करून आणि ह्यावर आता हे झाकण ठेवायचं आहे चाळीस मिनटं झाली की बघायचं आपण सुरी बिरी करून बघायचं आहे त्याला चिकटते का काय शिजले का ते बघायचं आणि मग असं ठेवायचं आणि सकाळी मग ते खायला घ्यायचं आता गॅस करून ठेवायचं आहे चाळीस मिनिटासाठी त्यावर आता वर जर ते निकार ठेवलं असतं तर वरनं पण शिजते आणि खालनं पण शिजते वरच्या बाजूला पण असं चांगलं शिजून आलं असतं आणि खाली पण गॅसनं चांगलं शिजलं असतं पण ते आता निकार आमच्याकडे नाही आहे त्यामुळे आता चाळीस मिनिटं तर लागणार आहे शिजायला चाळीस मिनटं झालेली आहेत तोंडा बघा आता बघायचं आहे शिजला शिजलेल आहे. शिफ्ट डेफ नाही शिजलेल आहे. आता हेला तूप जरा सोडायचा आहे असं कढन. आता हेला सकाळी उघडायचं. हेला गरम असा रात्रीभर असाच ठेवायचं आहे हा. आणि सकाळी आता ह्याला उघडायचं म्हणजे सकाळी खायला घ्यायचं आहे आता गॅस बंद करायचा आहे आणि आता असंच ठेवायचं आहे म्हणजे राहिलेला कुठं अजून आणि फुलून येतोय खाण्यासाठी तयार आहे बघा किती छान झालेलं आहे बघा रात्रभर असं ठेवलेलं आहे म्हणजे कारण का रात्रभरच ठेवायचा असतो म्हणजे रात्रभर फुलून येतो तो आणि आता खाण्यासाठी तयार झालेला आहे आता काढून घ्यायचा आहे आता कडा सोडून घ्यायचा कडा आपोआपच निघालेले आहे काढून घ्यायचं छान झालेला आहे केक सारखा मला मी कट करून दाखवणार आहे छान झालेलं आहे बघा शिजलेला पण छान आहे आता खाण्यासाठी तयार आहे खाण्यासाठी तयार झालेला आहे छान झालेलं आहे बाबा आणि वाच तर एवढा सुटलाय छान ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा असला एवढा छान असा झालेला आहे तयार आहे ह्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा पुन्हा भेटूयाच नाही व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद